टायगर ग्रुपच्या वतीने तालुका अध्यक्ष प्रतीक गोरकार यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालयाला ब्लँकेट भेट. आजकाल वाढदिवस साजरा करण्याची युवकांमध्ये क्रेज आहे. फटाक्यांची आतिषबाजी, डीजे, केक कापून वाढदिवस साजरा करताना आपण बघितले, परंतु समाजकार्य करून वाढदिवस साजरा करताना आपण खूप कमी बघतो. टायगर ग्रुपचे वणी तालुका अध्यक्ष प्रतीक गौरकार यांचा वाढदिवस टायगर ग्रुपच्या वतीने सामाजिक कार्य करून साजरा करण्यात आला. टायगर ग्रुपच्या वतीने वणी येथील ग्रामीण रुग्णालयाला 20 ब्लँकेट भेट देण्यात आले. कडाक्याच्या थंडीत रुग्णांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी टायगर ग्रुपच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाला ब्लँकेट भेट देण्यात आले. वाढदिवसाचा अवाढव्य खर्च न करता सामाजिक कार्य करून हा वाढदिवस टायगर ग्रुपच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी मोबिन शेख, यश डाखरे, विशाल धांडे, रजत गौरकार, प्रज्योत बर्डे, उमेश पिंपडकर, साहिल बलकी, अजय घनकसार, संकेत पडवेकर, प्रवीण खिरटकर उपस्थित होते.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वामध्ये वणी शहरामध्ये मी काम करत आहे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त सरकारी हॉस्पिटलमध्ये आज ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम संपन्न केला आहे.